नमस्कार मित्रांनो, प्रथम माझं ओळख करून देईन. माझं नाव जया प्रसेनजित मस्के, राहणार गंगाखेडला. आज आम्ही माझ्याच घरी एका शेतकऱ्यांना भेट दिलो, म्हणजे बोलवून घेतलेला आहे. त्यांना शेतीबद्दल माहिती दिल्या सरनं आणि त्यांना आज प्रोडक्ट दिलेले आहेत की शेतामध्ये आळ्या पडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ते काय काय प्रोडक्ट दिलेत. ग्रो मॅजिक ॲडव्हान्स, mi वीर, mi स्प्रे प्लस हे आळ्यांसाठी दिलेलं आहे. एक दोन दिवसानं ते फवारणी करणं चालू आहे. ह्याच्यामध्ये बोबडे फॅमिली आलेले आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सरनं पण प्रोडक्ट वापरावं, जबरदस्त रिझल्ट घ्यावा आणि एक दीड महिन्यात आपल्याला रिझल्ट लागू होईल. ते त्या नेक्स्ट टाइमला व्हिडिओ सांगतो.
बिलकुल.
धन्यवाद.
मॅडम, तुम्ही बोला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अलका Sakharam Bobade padegaonkar, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आज आम्ही मस्की मॅडम यांच्या घरी आलेलो असताना अंगलगावचे जे शेतकरी आहेत, सर तुमचं नाव काय?
प्रकाश नाटकर.
प्रकाश नाटकर यांना आज आम्ही सोयाबीन या पिकासाठी फवारणीसाठी ग्रो मॅजिक ॲडव्हान्स, भूवस्त्र, mi वीर आणि mi स्प्रे प्लस देत आहोत. त्यांच्या सोयाबीनला सध्या आळी पडलेली आहे आणि आपलं ग्रो मॅजिक जे आहे ते फुलं गळती थांबवण्यासाठी आणि फुलांची वाढ होण्यासाठी देत आहोत आपण. धन्यवाद.
सर, तुम्हाला काय काय मॅडमनं आम्ही माहिती दिली ती एकदा थोडक्यात सांगा.
नाही काय.
सांगा ना, काय कशा कशा तुम्ही कशासाठी घेतले ती औषधं?
सोयाबीनसाठी घेतलेले आहेत.
बरं, सोयाबीनसाठी म्हणजे काय आळ्या झाल्या का काय?
आळ्या झाल्या आता फुलं टिकवण्यासाठी.
बरं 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 केवढ्याचे घेतले?
6,500.
6,500. चालते, धन्यवाद.
धन्यवाद.